Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. चला मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत इयत्ता दहावी मराठी sthulvachan mankya peren laga या स्थूल वाचनचे आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे खालील संकल्पनांमधील सहसंबंध स्पष्ट करा. या ठिकाणी पहा, सहसंबंध स्पष्ट करायचा आहे तो म्हणजे बीचे झाड होणे आणि माणसांचे माणूसपण जागे होणे. या ठिकाणी सर्वात आधी बीचे झाड होणे, तर यामध्ये बीज माती जोपासते आणि झाड होते. त्यानंतर माणसाचे माणूसपण जागे होणे, या ठिकाणी माणूस, प्रगल्भता, माणुसकी इत्यादी गोष्टी. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, माणसं पेरायला लागू या शीर्षकातून कवीला अभिप्रेत असलेला भावार्थ उलगडून दाखवा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कवी वीरा राठोड यांनी mankya peren laga या कवितेत बीज व माती यांचा जिव्हाळ्याचा स्नेहभाव व्यक्त करताना माणसे पेरण्याचा बहुमोल सल्ला दिला आहे. त्यांनी माती व बीज यांच्यातून किंवा यांच्या प्रतीकातून एक सुंदर विचार मांडला आहे. एका चिमुकल्या बीजातून झाड होईपर्यंतचा प्रवास माती ममतेने जोपासते, बीजाचे झाड करण्यात तिच्या जन्माचे सार्थक आहे. त्याचप्रमाणे या समाजाच्या मातीत माणसे रुजवली व त्यांच्यावर चांगले संस्कार केले तर त्यातून चिरंतन माणुसकी निर्माण होईल, हा आशय या कवितेतून अभिव्यक्त होतो. म्हणून माणसं पेरायला लागू हे शीर्षक अतिशय समर्पक ठरते किंवा आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे मातीत बीज पेरले की मातीच्या कष्टमय मायेतून त्याचे झाड होते. माती त्या बीजाला सगळ्या नैसर्गिक आपत्तीपासून वाचवते, दुष्काळाशी लढते, बीजाची मायेने निगराणी करते. या सर्व प्रक्रियेतून बीजाचे वृक्ष होतो. त्याचप्रमाणे आजच्या मूल्यहीन समाजामध्ये चांगल्या संस्कारांच्या मातीत जर माणसांना पेरले तर त्यातून मानवतेचा निकोप वृक्ष उभा राहील, अशी आशादायक भावना या विधानातून व्यक्त झाली आहे. नवविचारांच्या नव समाजात माणुसकीलाही बहर येईल व मानवजात सुखी होईल असा आशय माणूस पेरा माणुसकी उगवेल या विधानातून व्यक्त झाला आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला कळालेला अर्थ या ठिकाणी लिहायचा आहे.
या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे मातीमध्ये बी पेरले की मातीच्या मायेच्या संस्कारामधून वृक्ष जन्माला येतो. माती ऊन, वारा, पाऊस, वादळाची झळ सोसूनही बीजाची जोपासना करते. बीजाला दुष्काळाची झळ सोसावी लागू नये म्हणून ती दुष्काळाचा सामना करते. या प्रतीकातून कवीनं सामाजिक आशय मांडला आहे. आज भ्रष्टाचार, दैन्य, अंधश्रद्धा व इतर धर्मांध घटक यांमुळे समाज पोखरलेला आहे व त्यात माणुसकी तयाला जात आहे. अशा या आधुनिक काळात माणसांवर चांगले संस्कार होऊन माणुसकी निर्माण होणे आवश्यक आहे. म्हणून माणुसकी पेरणे म्हणजेच विवेकी माणूस निर्माण करण्याची आजच्या काळाची गरज या ठिकाणी अधोरेखित केली आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्थूल वाचन होता मनक्या पेरेन लागा, या स्थूल वाचनचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video friends.